नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे साहित्य संवाद या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नारायण सुर्वे यांच्या एका कवितेवर बोलूया. तेव्हा एक कर ही कविता, खरं म्हणजे नारायण सुर्वेंची ही कविता प्रस्थापित पुरुषप्रधान व्यवस्थेला दिलेली चपराक आहे. युगानुयुगे पुरुषप्रधान संस्कृतीने स्त्रीला आपल्या पायदळीच तुडवलेलं आहे, स्त्रीला नगण्यच ठेवलेलं आहे. किंबहुना बऱ्याच धर्म ग्रंथांमध्ये स्त्रीची निर्मिती ही पुरुषापासून झालेली आहे असंही सांगितलेलं आहे. म्हणजेच पुरुषाच्या अंकित स्त्री आहे, पुरुषाची स्त्री ही गुलाम आहे, हीच या संस्कृतीने मानसिकता जोपासलेली आहे. या पार्श्वभूमीवर तेव्हा एक कर ही कविता मात्र अत्यंत पुरोगामी ठरते. नव्हे तर या साऱ्या गुलामीमधून स्त्रियांना मुक्त करणारी आणि एक वेगळी पुरोगामी मानसिकता व्यक्त करणारी ही कविता ठरते. तेव्हा एक कर, नारायण सुर्वेंच्या कवितेचं नाव आहे तेव्हा एक कर. जेव्हा जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेल तेव्हा एक कर. तू निशंक मनाने डोळे पुस, ठीक आहे, चार दिवस धपापेल, जीव गदगदेल, उतू जाणारे हुंदके आवर कडावर, उतू जाणारे हुंदके आवर कडावर, नवे हिरवे चुडेभर. उगीच चीरवेदनेच्या नादी लागू नकोस, उगीचच चीरवेदनेच्या नादी लागू नकोस. खुशाल खुशाल तू नवे घर कर, मला स्मरून कर, हवे तर मला विस्मरून कर. मित्रांनो, नारायण सुर्वेंची ही कविता काय सांगते तर या ठिकाणी पुरुष म्हणजे पती हा मृतप्राय झालेला आहे, मरण पावलेला आहे, तो मरण पावणार आहे अशी कल्पना आहे. आणि मरण पावणारा पती आपल्या पत्नीला काय संदेश देऊन जातो, काय सांगून जातो, तर मी मेल्यानंतर उगीचच माझ्या फोटो घेऊन माझ्या स्मृतीमध्ये गदगदू नको, रडत बसू नको, तेच दुःख उगाळत बसू नको. इथली संस्कृती काय सांगते, तर पती मेल्यानंतर पत्नीने वैधव्याचं जीवन जगलं पाहिजे, किंबहुना तिचं जीवनच नाही असं जगलं पाहिजे. खरं म्हणजे सतीप्रथा बंद झाली म्हणून मरता येत नाही, म्हणून तिनं आयुष्यभर मरत मरत जगलं पाहिजे. आणि हे जगत असताना अनेक आप्तेष्ट, अनेक नातेवाईक किंवा आपलाच समाज, आपलेच माणसं तिच्या अब्रूचे लचके तोडतात, तरीही तिने हू की तू म्हणू नये असंही जगलं पाहिजे. तिला पुनर्विवाहावर बंदी होती, तिला सुशोभित राहण्यावर बंदी होती, तिचं लावण्य गळालं पाहिजे, नष्ट झालं पाहिजे म्हणून केशवपण, कारण ती सुंदर दिसू नये, सुंदर दिसली तर तिच्याकडे लक्ष जाईल म्हणून तिने बाहेरच निघू नये, असे अनेक पायंडे, अनेक दबाव स्त्रींवर होते. आजही पती मरण पावल्यावर स्त्री लगेच लग्न करत नाही. ज्या पद्धतीने पुरुषाची पत्नी मरण पावते आणि पत्नी मरण पावल्यानंतर काही दिवसातच तो लग्नाचा विचार करतो, त्या पद्धतीने स्त्री आजही विचार करत नाही. का विचार करत नाही? याचा प्रभाव, याचं जर आपण पाहिलं तर स्त्रींवर या मागील गोष्टीचा मोठ्या प्रमाणात आजही प्रभाव आहे. ती अनेक कारणं सांगते, मुलांसाठी जगते, मूल नसेल तरीही मी दुसऱ्याचा विचारच करू शकत नाही, एवढी ती एकनिष्ठ आपल्या मेलेल्या पतीसुद्धा पतीवर सुद्धा राहते. पुरुषांचं मात्र तसं होत नाही. या पार्श्वभूमीवर नारायण सुर्वेंची तेव्हा एक कर ही कविता अत्यंत पुरोगामी आहे आपल्याला असं वाटतं. ते म्हणतात की जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेल, मी संपलेलो असेल, मी मेलेलो असेल, मी या पृथ्वीवर नसेल, मी तुझ्यासोबत जगत नसेल, मी संपलेलो असेल, तेव्हा तू एक कर, तू निशंक मनाने डोळे पुस, कोणतीही शंकामध्ये मनामध्ये घेऊ नको, कारण निसर्गाचं तत्व आहे, मेला तो संपला, तो पुन्हा येणार नाही, तो पुन्हा आपल्यासाठी जीवित होणार नाही. जो गेला तो गेला आणि तो कायमचा गेला. आणि म्हणून जो जातोय त्याच्यासाठी आपण थांबू नये, त्याच्यासाठी आपण रडू नये. भारत आंबेने एक सुंदर कविता लिहिलेली आहे, जनपळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्यकाळ, सूर्य तळपतील चंद्र झळकतील, तारे आपला क्रम आचरतील. म्हणजेच कोणाचंच कुठे काही थांबत नाही, प्रत्येक माणूस जगतो आहे. या न्यायानेच आपण जगलो पाहिजे. उगीचच पतीच्या पतीवर निष्ठा म्हणून, समाजाची एक भीती म्हणून, समाजाचा समाजासाठी देखावा म्हणून उगीचच पतिनिष्ठेच्या चिरवेदनेला आपण लागू नये, तर निशंक मनाने तू डोळे पुस. मान्य आहे. एक मानवी स्वभावही नारायण सुर्वे मान्य करतात की मान्य आहे, तू माणूस आहे आणि माणूस आपल्या माणसाला एकाएकी विसरत नाही, म्हणून चार दिवस जीव धपापेल, मान्य आहे.
नारायण सुर्वेंची ही कविता मानसशास्त्रीय दृष्ट्याही अत्यंत महत्त्वाची आहे की ते माणसांची मानसशास्त्रीय दृष्ट्या चौकशी करतात आणि ते म्हणतात की माणसाचा स्वभाव आहे की प्रेम करणाऱ्या माणसाला तो सहज विसरू शकत नाही, म्हणून चार दिवस जीव धपापेल, गदगदून येईल, हे मान्य आहे. पुन्हा पुन्हा हुंदके येईल, पण ते हुंदके आवरले पाहिजे. गेलेल्या माणसासाठी आपण आपलं उभं आयुष्य नष्ट करू शकत नाही आणि म्हणून ते जे येणारे हुंदके आहे ते तू आवर, कड आवर. इथपर्यंत नारायण सुर्वे थांबत नाही. त्या आवरण्यापर्यंत थांबत नाही, तर आवरल्यानंतर पत्नीला कसं सावरता येईल हाही मोलाचा संदेश इथला पुरोगामी पती नारायण सुर्वेंच्या कवितेच्या माध्यमातून देतो आहे. ते म्हणतो की कड आवर आणि नवे हिरवे चुडे भर, नवे नवे हिरवे समृद्धीचे, सुखाचे, चांगल्याचे, पावित्र्याचे, मांगल्याचे नवे हिरवे चुडे भर, खुशाल खुशाल तू खुश, खुशाल खुशीने, स्वखुशीने. आणि हे सगळं करत असताना पुन्हा एक वास्तविकता आहे की मी होतो ना आधी, ती स्मृती, ते प्रेम एवढ्या सहजासहजी नष्ट होणार नाही, पण त्याला सोडावं लागेल, त्याला तोडावं लागेल, त्याला थांबवावं लागेल आणि नवीन आपल्याला माणसं जोडावे लागेल. आणि म्हणून नवीन हिरवे चुडे भरत असताना तू मला स्मरून भर, माझी आठवण कर आणि नसेलच वाटत तुला काही हरकत नाही. एवढी मोकळीकता हा पुरोगामी माणूस, विज्ञानवादी माणूस, परिवर्तनवादी माणूस, एकोणीसशे साठ नंतरचा परिवर्तनवादी माणूस एवढी मोकळीकता या स्त्री समाजाला देतो आहे, या स्त्रीला, या पत्नीला देतो आहे. हे नारायण सुर्वेंच्या कवितेचं वैशिष्ट्य आहे. नवे हिरवे चुडवे चुडवे भर, मला स्मरून भर, नाही तर विस्मरून भर, पण मात्र भर. तू उगीच चीरवेदनेच्या नादी लागू नकोस. म्हणजेच पती मेल्याचं दुःख जरी असलं तर ते आपण बाजूला ठेवलं पाहिजे आणि तो गेलाय, तो संपलाय म्हणून त्याच्याच स्मृती जागृत करून आपण आयुष्य खराब करण्यात मजा नाही. म्हणून आपण नव्याने आयुष्य जगलो पाहिजे, नव्याने आपल्या आयुष्यामध्ये अंकुर फुलवला पाहिजे. हा संदेश हा खरं म्हणजेच प्राचीन काळातील पुरुषप्रधान व्यवस्थेने स्त्रीवर केलेला अन्याय त्याला मोडीत काढत नवा पायंडा या ठिकाणी नारायण सुर्वे पाडतायत. खरं म्हणजे हा स्त्री मुक्तीचा पायंडा आहे, स्त्री समानतेचा पायंडा आहे. या ठिकाणी या कवितेमध्ये स्त्री मुक्ती दिसते आहे, स्त्री समानता दिसते आहे, ती सबला आहे.
ती अर्थार्जन करत असेल नसेल करत, पण शिक्षित झाली आहे, नसेल शिक्षित झाली पण ती समजदार झाली आहे, समज समंजस झाली आहे. तिला आपल्या अस्तित्वाची जाणीव झालेली आहे, अस्तित्वाचा शोध तिला लागलेला आहे. आणि म्हणून त्या जाणीवेतून नारायण सुर्वे या स्त्रीकडे पाहतात, एक स्त्रीला माणूस म्हणून पाहतात. दुर्दैव असं की आतापर्यंत स्त्रियांना माणूस म्हणून फारसं कोणी पाहिलं नाही. शूद्र ढोर गवार नारी सब ताडन के अधिकारी, सगळ्यांनाच शूद्र ढोर गवार यांना मारण्याचा अधिकार आहे. स्त्रियांकडे माणूस म्हणून एकोणीसशे साठ नंतर काही प्रवाहांनी पाहिलं, त्या प्रवाहाचे मार्गदर्शक नारायण सुर्वे होते. आणि म्हणून नारायण सुर्वे स्त्रियांना माणूस म्हणून किंमत देतात, माणूस म्हणून त्यांना त्यांचं व्यक्तित्व मान्य करतात. आणि म्हणूनच त्या माणसाने जगलं पाहिजे, कारण प्रत्येकाला इथे जगण्याचा अधिकार आहे. हा अधिकार मान्य करतात, त्यांचं स्वातंत्र्य मान्य करतात, त्यांना त्यांचं त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना समानता मानतात. म्हणून कोणत्याही माणसासाठी स्त्रीने आपलं आयुष्य व्यर्थ घालू नये, तर तिने नव्या पद्धतीने, नवीन स्वरूपात, नव्याने आपलं आयुष्य उभं केलं पाहिजे. हा नवीनतेचा, नाविन्याचा, नव्या युगाचा नव्या युगाचा संदेश तेव्हा एक कर या कवितेच्या माध्यमातून नारायण सुर्वे देतात.